लांजातनं आम्ही निघालो आहे प्रदीपच्या घरून. आता आम्ही आमच्या वैभववाडीत जाणार आहे. म्हणजे आमच्या गावात जे काम आहे थोडंसं पर्सनल शासकीय काम आहे ते करायचं आहे. तर आता तिथून निघालो, आता STने निघालो आहे, तर राजापूरला पोचलो आहे. माझा एक मामे भाऊ आहे, तो आम्हाला घ्यायला येणार आहे तळ्यामध्ये. तिथून आम्ही जाणार त्याच्यापुढे पुढे. आता आम्ही वैभववाडीत आलो. आमच्या गावाला ते काम आहे ना आमचं ते करायला. हा बघा वैभववाडी. ही आमची वैभववाडी. आता आम्ही चाललो तहसील ऑफिसला काही थोडे पेपर घेऊन. हे वैभववाडी चाललो नावळे गावाला, आमच्या मुक्काम गावी. हा माझा भाऊ आहे, मामे भाऊ. गावातली शाळा.
फॉर्मात मला वाटतं बरोबर नाही भरले.
सरपंचच्या घरी चाललो आहे आम्ही आता. सरपंच, हे आमचं ग्रामपंचायत ऑफिस नावळेचं.
आणि यांचा एक अर्ज घे वारसचं असेसमेंटचं.
आता आम्ही पोचलो आमच्या मुक्कामात नावळे गावात, म्हणजे आमच्या घरी. आम्ही तिघं भाऊ. पप्पू मागे आहे माझ्या, बाळा पुढे चालतोय. आणि बघा कसं निसर्ग सौंदर्याच्या कुशीत आमचं गाव आहे. आता आम्ही तिथून फक्त खाली स्टँडवर उतरलो, तिथून चालायला आम्हाला 5-7 मिनटं लागली, पण दमलो त्याच्यामध्ये. चढणीसारखा रस्ता आहे डोंगरात, पण निसर्ग सौंदर्य जबरदस्त आहे. आता आम्ही तुम्हाला आमचं जुनं घर दाखवतो. हे बघा आमचं समोर जुनं घर.
इथे काय इथे भरतील.
हे बघा, हे आमचं जुनं घर आहे.
अरे बापरे, पूर्ण हे झालं रे.
साप पडलेलं आहे, साप. सगळ्यांनी आपले आपले घरं बांधलेत स्वतःसाठी. हे आमच्या आजोबा आणि काकांचा थडा आहे. हे माझ्या चुलत भावाची घरं दोघांची. आणि इथे हे बघा समोर आमच्या आईवडिलांचे विसावे आहेत आणि एक त्यात काकी आहे आमची, आणि आता काका पण तिथं. ही सगळी आमच्या गावातलं घर आहे. साप मोडून गेले सगळं घर, भिंतीचं घर, मातीचं घर जुनं. यात आम्ही काही दिवस राहिलो पण नाही, म्हणजे मुक्काम नाही, पण पूर्वी यायचो तेव्हा ह्याच्यात राहायचो आम्ही.
आणि हे बघा, हे आमच्या लहान काकाचं घर. कारण आता आमचं घर इथे नसल्यामुळे गावाला आम्ही इथे येऊन राहतो. आम्ही असं घर बांधण्याचा प्रयत्न आहे, पण नोकरीधंदा सगळा मुंबईला असल्यामुळे थोडा हे होते, म्हणजे चलबिचल होते, पण करू कधीतरी. हा आमचा
आमच्या काकांचा वाघ.
हां, आमच्यावर सोडलाय काकानी, आमच्यावर सोडलाय काकानी वाघ. आणि जर
आणि पोपट बघा.
आणि हा हो विटू विटू बोलतो बघा आम्हाला, आमचं स्वागत करतो पोपट. हा माझा पुतण्या, छोटा पुतण्या संकेत. काय एकटा चांगलं हा संकेत हां.
संकेत जोरे. जोरे, संकेत सीताराम जोरे.
आणि हे माझे काका. आणि काकी फोनवर बोलते, तोंड धुवून घ्या तोपर्यंत पटापट तुम्ही लोक. माझी काकी ते फोनवर बोलते बघा.
जवळ करू का दिसायला पूर्ण ते कोण? नाही नाही, बाजू तुम्ही बाजूला बाजूला, तुम्ही पण बाजूला.
होय महाराजा.
मला नदी आहे ती आहे, पुढे गेल्यावर एक डो आहे, त्याला बसा. हा बघा डोंगर, थोडं सुंदर डोंगर आहे, त्याच्यात घरं छान छान. एका व्हिडिओमध्ये सगळं होणार नाही असं वाटतंय. जबरदस्त निसर्ग सौंदर्य बघून बघून ना डोळ्याचं पारणं फिरलंय. आता शेती अजून चालू झाली नाही वाटतं, पण बहुतेक शेतकरी मुंबईलाच आहेत समजा. जे आताची पिढी आहे ना सगळी मुंबईला आहे. काही ठिकाणी फक्त नांगरणी केलेली दिसते, बाकी सगळं असंच आहे अजून. आजकाल कोण मला वाटतं शेती करायला येत नाही. हा आमचा नावळे गाव.
कोण नाही, माणूस नाही इथे, कोण नाही, कोण आहे? मग सकाळ होऊ दे बघूया.
मग मग नेलं कोणी? सकाळी नेलं?
रात्रीची गाडी नाही ना.
तुम्ही कुठे मामा कुठे?
मामीने एकटीने काय केलं मग?
हा. अरे 2-2:30ला काहीतरी थंडी भरली, 2 वाजले बरोबर.
मामीने एकटीने काय केलं? हां हां.
आणि नाही ते पंख चालू ना, तेव्हा पाऊस एवढा.
हे आमच्या मामांचं स्मारक आहे, थडं बोलतात आम्ही ते त्यांना. आणि हे आता आमचे राजाराम गुरखे, आमच्या मामांचे सुपुत्र.
बऱ्याच ना वहिन्या त्या पोरगी तिथं मी काय आला, सगळी बरी आहे, सगळी टोटली.
चिल्लर पार्टी सगळी बरी आहेत एकदम.
तिथं मी काय तिकडे काय आलं? काय वगैरे ना, काय तब्येत पाणी बरी आहे ना?
पाय त्याच्यासाठी.
तेच म्हणून तेच विचारलं.
पप्प्या म्हणला येईल.
दिवसभर काय खाल्लं नव्हतं, उपाशी आहे जवळजवळ. त्याच्यामुळे आता वडापाव घेतो.
सहा आणलं तरी सांग.
सहा आणि सहा.
एक ते दोन दोन तरी खायला.
बघूया आता किती घेतं ते. दोघं खात नाही. तुम्हाला खायचं आहे?
नाही म्हणलं.
तुम्हाला खायचं ना सांगा, घेतो. म्हणजे असं काय नाही, म्हणजे कसं ते लोक खाणार नाही जास्त. तो माझा छोटा भाऊ आहे ना, खाणार. तो उंच सगळ्यात आहे, तो सगळ्यात छोटा आहे, उलटा आहे. तो मधला आहे आणि मी सगळ्यात मोठा आहे.
तिघं भाव आहे तुम्ही.
हां, सख्खे भाऊ तुम्ही.
तो ड्रिंक वगैरे करत.
आता इकडे स्टेशन बनवलं असतं तर केवढं हे झालं असतं मग.
बरं झालं असतं.
हां हां हां.
मी तेव्हा कोकणात लोक ऐकले नाही ना तुम्हाला.
हा.
ती कोकसरा गाव आहे ना, ते लोक बोलायला लागले आम्हाला महालक्ष्मी कोकसरे नाव द्या.
हा.
असं थोडंच आहे ते बोलले आम्ही वैभववाडीत देणार नाव, त्याच्यावरून ते.
हां,
बुकिंगमध्ये तिकीट किती पैशाचं?
ते 400 रुपये वगैरे काहीतरी असतात ना, 350, 400.
Madgaon Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Konkan Kanya Superfast Express is arriving shortly.
Konkan कन्यामध्ये बसलो होतो आम्ही. रात्री धावपळ झाली, त्याच्यामुळे काही शूट करता आलं नाही. आता कोकण कन्यात किती गर्दी. आता आम्ही पनवेल क्रॉस केलं आहे, आता पोचू थोड्या वेळात. सगळे गुजराती भाऊ आहेत. गोवा फिरायला गेले होते अहमदाबादवरून.
पुन्हा भेटूया आता दादरला उतरल्यावर. आता दादरला उतरलो आम्ही.
आने की संभावना 22239 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus
दादरला उतरलो आम्ही आता. direct घरी भेटूया फ्रेश होऊन.
Expected on platform number.
सकाळी घरी आलो, खूप दमलो होतो, झोपलो मस्त, आंघोळ वगैरे करून झोपलो. आता उठलो, उठलो तुम्हाला पुन्हा एकदा भेटूया. आणि आपल्या सिरीज म्हणजे गावापासून मुंबईपासून गावी जाणं आणि परत येणं, मूळ गावात जाणं, सगळं जे फिरलो त्या व्हिडिओचा आता एंड करायचं. म्हटलं तुम्हाला आता भेटूया. सकाळी ट्रेनमध्ये आलो ना, तर दमलो होतो, जनरलमध्ये आलो होतो, रात्रभर झोप लागली नव्हती. नॉर्मली ट्रेनमध्ये झोप लागत नाही मला बहुतेक करून, तर त्याच्यामुळे मग आल्या आल्या झोपलो, छानपैकी झोप लागली. चलो व्हिडिओ एंड करूया. चला बाय बाय. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही सिरीज आता इथे संपवत आहे. आता पुन्हा भेटूया आपण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसे बनतात. त्याप्रमाणे मी थोडासा प्रयत्न करेन की आणखीन चांगले व्हिडिओ बनवण्याचा. धन्यवाद.